या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं निवडणुकीत सांगण्यात आलं तुमची कर्जमाफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्जमाफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या सांगितलं आणि <laughs> या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे अण्णा खासदाराला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहितीये का कशाला म्हणा आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला हा खासदार येणार टपा घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्या येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळूवरच लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून आणि पगार कसा वाढवला तात्या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधीपासून वाढवणार माहिती का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या खोक्याला भाव नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो नमस्कार मंडळी मी सुनील आपण असून न्यूज तुम्ही बघू शकता गेवराय पायगावांचे सरपंच मंगेश साबळे यांनी सध्या सोशल मीडियावर एक नवा व्हिडिओ शेअर केला आहे आणि तो सध्या प्रचंड व्हायरल झाला आहे शेतकऱ्याबद्दल कर्जमाफीसाठी हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे तर मंडळी बघा तुम्हीच काय आहे संपूर्ण प्रकरण